आपले दादा आपल्यासाठी गडावरती पोहोचतायत. लाखोंचा जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. आपल्याला दादांचं दर्शन व्हावं, बाबांचं दर्शन व्हावं. तिथं जनरेटरवर उभे असलेल्या भावंडांनो, त्या झाडावर कशाला वर गेला दादा? खाली या, सहकार्य करा सगळ्यांनी, हात जोडून विनंती आहे. पलीकडच्या टावरवरचे खाली उतरा. दादांचं आगमन झालंय. दादा आणि बाबा दोघांचं आगमन झालंय. सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून. आता दादा जिथं आलायत ना, तुम्ही सगळे दादांना दिसताय, ही गर्दी दादांना दिसते. तो डीजे बंद करा, पुढचा डीजे बंद ठेवा. दादांच्या प्रकृतीची काळजी घ्यायची आपल्याला. दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
चला चला चला, पाटील आलेले आहेत. दादाची तब्येत बरी नाही. सगळ्याला विनंती आहे, पाटील आलेले आहेत, त्यांची तब्येत बरी नाही, थोडा रस्ता द्या दादांना. स्टेजवर तर सगळे खाली चला, सोबत आलेले सोडता, आपल्या इथले बीड जिल्ह्यातले सगळे आपण खाली चलू. अँब्युलन्स एक स्टेजच्या मागे दादाची आलेली लावायचे, स्टेजला चिटकून दादाची अँब्युलन्स लावायचे. मनोज दादाची अँब्युलन्स स्टेजला चिटकून लावा. चला बरं, आपण ते सगळे आपण खाली चलू. दादाला ज्या अँब्युलन्स मध्ये आले त्या अँब्युलन्सला रस्ता द्या, स्टेजच्या बॅक साईडला लावायचे. दादाची तब्येत.
मीडियावाल्यासाठी पण समोर स्टँड आहे, समोरच्या स्टँडवर जाऊन उभा राहा. आणि आपले युट्यूब वाले एक कोपरा झाला कोणता तरी, एक एक कोपऱ्यात उभा राहा सगळेजण. बाकीच्या स्टेजवरती गर्दी करू नका. रथाला यायसाठी जागा करा.
हे बघा, सूचनांचं तंतोतंत पालन करायचंय. स्टेजवरची गर्दी कमी करा. आता ही सूचना पुन्हा पुन्हा द्यायची वेळ येऊ देऊ नका. जे स्वयंसेवक आहेत ते मनानेच खाली त्या ठिकाणी सगळ्यांना काढा. रथाला येण्यासाठी रस्ता द्या. दादांची प्रकृती खालावलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर रथ स्टेज पाशी येऊ द्यायचा आहे. स्टेजच्या समोरची गर्दी बाजूला करा. दादांना येऊन देण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि मुक्यासारखे काय बसला, जोरदार टाळ्या वाजवा ना. आपला योद्धा आपल्यासाठी येतोय. प्रचंड टाळ्या. 2 मिनिटं टाळ्या बंद करू नका, वाजवा टाळ्या. आपल्या संघर्ष योद्ध्याचं मनोबल आपण वाढवायचं आहे, कारण आपले दादा आजारी असताना सुद्धा आलेत, आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, सगळ्या शेतकऱ्यांना आधार देणार आहेत, खचलेल्या मनाला उभारी देण्याचं काम संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील करणार आहेत. प्रचंड टाळ्या वाजवायच्या आहेत. गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज आणि संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांचं प्रचंड टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. अँब्युलन्सला जागा द्या करून, कृपया हात जोडून विनंती आहे, अँब्युलन्सला जागा द्या, अँब्युलन्सला रस्ता द्या पुढे आणि मागची गर्दी या ठिकाणी कमी करा. मनोज दादा जरांगे पाटलांचं आगमन त्या ठिकाणी होत आहे. कृपया सर्वांनी सहकार्य करायचंय.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आणि तुळजा भवानी, विखुरलेल्या देशबांधवांना एकत्रित सूत्रामध्ये गोपून स्वातंत्र्याचा जलवंत करणार राजमाता माँसाहेब जिजाऊ, भोसले कुलदीपक, मोगल संहारक, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारो, संकटांचा निर्धारो, नरपती, हायपती, गजपती, गणपती, भूपती, प्रजापती, कीर्तिवंत, बुद्धिवंत, यशवंत, वरदवंत, नीतिवंत, सामर्थ्यवंत, आचारशील, विचारशील, न्यायशील, दानशील, धर्मशील, सकल कुलमंडित, लक्ष्मी अलंकृत, कुलवाणी भूषण, चारित्र्य संपन्न, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवतंस, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आई राजा, आई राजा. चला, प्रत्येकाने आपल्या भगव्या रुमाल काढा.
या ठिकाणी दादा काहीतरी आपल्याला सांगतायत, दादा काहीतरी सूचना देत आहेत.
हॅलो, दादांची तब्येत खराब आहे, त्यामुळे रस्ता द्या, रस्ता द्या प्लीज बांधवांनो.
ए ए साऊंड आवाज बंद करा. आवाज,
मनोज दादांची तब्येत खराब आहे तरी दादा आपल्यासाठी इथं आलेत.
आवाज, एक मिनिट, एक मिनिट, म्युझिक वाजू नका 2 मिनिट.
सगळ्यांनी रस्ता करून द्यायचा आहे. पाठीमागच्या साईडला आणा, जे बाबा सांगते त्या साईडने आणा.
हे बघा,
रथाला रस्ता द्या. दादांची तब्येत अत्यंत खराब आहे तरी दादा आलेत.
आवाजाकडे लक्ष द्या.
त्यांना चक्रा येतात, डोळ्यातून पाणी येतं, उभा सुद्धा राहता येत नाही.
अरे हात जोडून विनंती, प्लीज म्युझिक वाजू नका थोडा वेळ.
चला प्लीज तिथल्या बांधवांना विनंती आहे, द्या रस्ता.
आणि तिथे लाईटचे वायर आहेत बांधवांनो, काळजी घ्या. आणि दादांना येऊ द्या लवकर पुढे,
हा जो रस्ता आहे आपला लिंबाच्या झाडापासूनचा रस्ता आहे, तिथून रस्ता घ्या प्लीज. तिथले रस्त्यावरचे सगळे बांधवांना विनंती, आपणच रस्ता करा प्लीज, विनंती आहे. थोडं लवकर द्या.
रस्ता द्या येण्यासाठी दादांना. आणि म्युझिक वाजू नका दादा,
जो आपला रस्ता आहे, जो रथ आलाय त्याच्या समोर आपला रस्ता आहे तो आपण ठरवलेला. या तिथून
येऊ द्या पुढे, सावकाश दादांना पुढे येऊ द्या. द्या रस्ता द्या. पोलीस बांधवांना, स्वयंसेवकांना सहकार्य करा.
ड्रोन जरा खाली घ्या, दादांना हवा लागू द्या थोडं ड्रोन. चला रस्ता द्या. हे बांधव येत ना समोरचे उभा आहेत ना, आपापले सगळ्या जणांनी कडक करा आणि रस्ता द्या. 10 फुटाचा रस्ता तयार करा. तो ऑलरेडी रस्ता आहे, फक्त त्याच्यावर आपण सगळे उभे आहेत. करा प्लीज. दादाची तब्येत खूप खराब आहे, त्यांना बसता येणार, उठताही येत नाही.
या ठिकाणी संघर्ष होतोय,
त्यामुळे आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे, काळजी घ्यायची दादांची. तुमच्या आमच्यासाठी दादा आलेले आहेत.
दादांचं आगमन होत आहे.
रस्ता द्या प्लीज, रस्ता करून द्या.
सर्व
स्टेजच्या बाजूची जागा रिकामी करा, अँब्युलन्स लावू द्या आणि अँब्युलन्सच्या बाजूला दादाला वरती यायला, स्टेजवर यायला रस्ता द्या. चला इथून
सर्वांनी शांतता राखायची, सहकार्य करायचंय.
चला, अँब्युलन्सच्या बाजूचे लोक थोडे कमी करा प्लीज.
मागे रथाला जागा द्यायची, सगळ्यांनी सहकार्य करा.
ते 51 नंबर गाडी थोडी बाजूला घ्या, थोडीशी बाजूला, रथ येणार आहे तिथून, थोडी पुढे लावा.
आपल्या सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. रथ आलेला आहे, दादांचा रथ.
आपली ही समोरची गाडी बाजूला घ्या, दादाचा रथ तिथे येणार आहे, प्लीज विनंती. आणि इथं समोर रस्ता द्या. थोडस लक्षात घ्या, अँब्युलन्स सुद्धा थोडी बाजूला घ्या. रथ इथं आला पाहिजे, दादाच्या पायऱ्यापर्यंत रथ आला पाहिजे. रथ येऊ द्या, रथ रथ.
Hello hello hello
चला रथाला जागा द्या प्लीज.
hello.
अँब्युलन्सच्या बाजूला रस्ता करा, रथ यायला. रथ समोर आला पाहिजे, दादाला उतरायचंय. दादाला डायरेक्ट पायऱ्याजवळ आणा.
हे बघा सर्वांनी
चला समोर रस्ता करून द्या, दादा येत आहेत तिथं. कशीच.
हे बघा, सगळ्यांना विनम्र सूचना आहे, सगळ्या विनम्र सूचना आहे, स्टेजवरील सगळ्या बांधवांनी खाली यायचं तात्काळ. आणि दादांना रथ इथं सोडल्याच्या नंतर रथ सरळ निघून जाईल आणि अँब्युलन्सला फक्त जागा राहील.
हे समोरचे
बाकीच्यांनी सगळ्यांनी मोकळी जागा करून द्यायची त्यांना.
सर्वांना विनंती, आपण सगळे जवळचे आहोत, मीडियावाले एका साईडला थांबा प्लीज.
दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे. तिथं
तुम्हाला विनंती, तुम्ही सारा गोंधळ घालला स्टेजवरती.
साऊंड सिस्टीमच्या ठिकाणी
एकही एका बाजूला पांगून पांगून थांबू नका, सगळे खाली चला. विनंती, स्टेजवरती गर्दी बघा किती झाली. हे समोरचे जागा करा, रथ आलाय, हे समोर रथ आला, रथ सगळे समजून घ्या जरा. सरकार माग माग सरकारला पलीकडची जरा थोडं जागा द्या ना, रथाला जागा द्या जरा, सरकारला मागच्या माग पाठीमागचे सरकार माग, रथाला जागा द्या, रथाला.
साऊंड महाराष्ट्राचे धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थांचा पारंपरिक दसरा मेळावा होतोय.
मीडियावाल्याने एका साईडला थांबा,
साऊंडवाले एकच माईक चालू ठेवा, बाबांची सूचना आली, एकच माईक चालू ठेवा.
सगळ्यांना विनंती, एका साईडला या.
महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थांचा हा पारंपरिक दसरा मेळावा आहे. अत्यंत शिस्तीत हा संपूर्ण सोहळा या ठिकाणी पार पडतोय. आपण याची नोंद घ्यावी. प्रत्येकाने आपापली शिस्त पाळायची. दादांचं आगमन झालेलं आहे. स्टेजवरची संपूर्ण गर्दी, बाबांनी सांगितलंय सगळी गर्दी खाली करायची आहे. बाबांची सूचना आली, स्टेजवरचे सगळे खाली या.